नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज मी आलेलो आहोत मा- माझ्या गावाला. तर तिथं तुम्ही बघू शकता, इथं केळीच्या अ, पाळा चालू आहे आणि इथं आता इथं तो माल इकट्ठा होऊन अ, ट्रकमध्ये लोड होता आणि तुम्ही ट्रकचा नंबर प्लेट बघू शकता, आर जे थर्टी टू म्हणजे ही अ, ट्रक हमखास अ, राजस्थानला जाणार आहे. आता आपण मागे जाऊयात आणि तुम्हाला मी दाखवतो अ, केळीची वेचणी कशी होते.
आता हे जे झाड तुम्ही बघताय हा आ- आता कच्चा माल आहे. अं, कमीत कमी पंधरा वीस दिवस किंवा जास्तीत जास्त एक महिन्यानंतर हा रेडी होऊन जाईल राजस्थान किंवा पंजाबला जायसाठी. मित्रांनो, हा जो केळीचा घोडा आहे हा अ, खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून याला खाली ठेवला जातो आणि हा साधारण तीस ते चाळीस किलोचा असेल. आता माझ्या बाबांनी तुम्हाला हा उचलून दाखवला. साधी सोपी गोष्ट नाही त्याला उचलायचं, खूप जड असतो हा. मित्रांनो, हे जे तुम्ही झाड बघताय हे एक्सपोर्ट क्वालिटीचं झाड आहे, म्हणजे हा पंधरा ते वीस दिवसानंतर अ, दुबई किंवा बाहेरच्या आपल्या कंट्रीच्या बाहेर जाऊ शकतो.
विक्रीसाठी जाऊ शकतो.
हो, आणि तुम्ही बघू शकता किती भारी क्वालिटी आहे याची.
आणि यावर्षी उन्हाळा जास्त असल्यामुळे माल कमी, शॉर्टेज आहे मालाचा, कमतरता फार आहे केळी मालाची यावर्षी. आमच्या बादलीलाच कमतरता भरपूर आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की केळीचा पाळा कसा पडतो आणि तुम्ही बघू शकता की त्या हिरवेगार आणि मटेरियल सुद्धा खूप छान आहे आमचा. तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.